नमस्कार फ्रेंड्स, New Fashion Maker मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे गणेश आगमनाची तयारी केलेली आहे. आज आपण गणपतीसाठी हे कमळ बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर दिसतंय फ्रेंड्स, हे इथे तुम्ही बघू शकता. ऑलमोस्ट आता सगळ्यांकडे गणपती बाप्पा आलेले आहेतच. तर हे बघा, हे अशा पद्धतीने दिसतं, खूप छान दिसतं फ्रेंड्स. त्यासाठी मी इथे घेणार आहे एक कॅनव्हास आहे आणि इथे तुम्ही सिल्कचं फॅब्रिक यूज केलं तर आणखीन सुंदर गेटअप येईल, पण माझ्याकडे हे होतं अवेलेबल, सो मी हे घेतलेलं आहे खणाचं ग्रीन कलरचं फॅब्रिक. त्यावरती मी एक असं ताट ठेवते आणि ते ताट आपल्याला व्यवस्थित असं आखून घ्यायचंय. साईडनी हा गोलाकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, गणेश आगमनाची सगळ्यांनाच खूपच उत्सुकता असते आणि खरंच हे दहा दिवस म्हणजे खूप मोठ्या सणासारखे असतात आपल्यासाठी. हे बघा, आता आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि हे डबल फॅब्रिक आहे फ्रेंड्स. व्यवस्थित आपला हा गोलाकार कट झालेला आहे. आता आपण आता याची पाकळी काढून घेऊयात कमळाची. तर इथं मी साडेसहा इंच अशी उंची घेतलेली आहे. इथून मी अशा पद्धतीने अडीच इंचावर मार्क केलेला आहे. साडेसहाचा मध्य करून घेतलेला आहे, सव्वा तीन इंच. इथे खालच्या साईडला दोन इंचावर मार्क केलेला आहे आणि मध्य जिथं होता सव्वा तीन इंच त्या ठिकाणी आपण अडीच इंचावर मार्क करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पानाचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. तिथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पानाचा आकार आलेला आहे. तुम्ही नॉर्मल सुद्धा ड्रॉ करू शकता पानाचा आकार, पण अशा पद्धतीने जर काढलात तर अगदी एक्झॅक्ट येईल. आता आपल्याला मी जे खणाचं फॅब्रिक घेतलं होतं ग्रीन कलरचं, त्याचे सुद्धा मी अशाच याच मापाचे पानं काढून घेतलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार दिसतोय याचा. हे आपण हे अशा पद्धतीने डबल फॅब्रिक घेतलेलं आहे. आता आपल्याला याला साईडने स्टिच करून घ्यायचंय, थोडंसं ओपन ठेवायचंय फ्रेंड्स, कारण की आपल्याला हे पलटी करायचंय त्यासाठी. तर हे बघा, आता आपण याला स्टिच करून घेणार आहोत. असं संपूर्ण गोलाकार आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. थोडंसं ओपन ठेवायचंय जिथून आपण हे पलटी मारू शकू. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत. नऊवारी साडी, सोहळं, चौरंगाचं कव्हर म्हणजेच हे बघा अशा पद्धतीने आपण, आणि आता जो ओपन साइड आहे तो सुद्धा आपण स्टिच करून घेऊयात.
फ्रेंड्स, गौरी गणपती म्हटलं की एक वेगळाच उत्साह असतो आणि सगळ्यांनाच हा सण फार आवडतो आणि काही गोष्टी आपल्याला आवडीने कराव्याशा वाटतात, त्यातलीच ही एक आहे गणपतीचं डेकोरेशन करणं. आणि हे खूप सुंदर आणि खूप पटकन होणारं आहे फ्रेंड्स. या पद्धतीचे जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात कमळ वगैरे तर खूप महाग मिळतात, तर आपण ते आज घरच्या घरी तयार करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सुंदर असा हा पानाचा आकार स्टिच करून घ्यायचा आहे. खूप छान दिसेल फ्रेंड्स हे झाल्यानंतर. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पलटी करू आपण पान ते अगदी व्यवस्थित असं पलटी होईल. आता टोकदार वस्तूने आपल्याला हे जे टोक आहे पुढचं ते व्यवस्थित असं काढून घ्यायचंय आणि याच्यावर आपल्याला प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे एक व्यवस्थित असा लुक दिसेल त्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पान येणार आहे. आता हे मी इथे सगळे पानं रेडी करून घेतलेले आहेत. आता हे पानं आपल्याला इथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडून स्टिच करून घ्यायचंय. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण गोलाकार जो आहे त्यावरती हे पानं जे आहेत ते स्टिच करून घ्यायचेत. फ्रेंड्स, आपण एखादी वस्तू जेव्हा स्वतःच्या हाताने तयार करतो ना त्यावेळेस वेगळाच आनंद असतो हा. आणि याचा तुम्ही बिझनेस म्हणून सुद्धा ट्राय करू शकता. खूप छान स्कोप आहे फ्रेंड्स याला, खूपच मागणी असते. आणि हे सिल्कमध्ये जर शिवलं तर अजूनच सुंदर दिसेल एकदम. आता माझ्याकडे हे जे अवेलेबल होतं मी ते करायला घेतलंय, कारण की फ्रेंड्स आता गणपती आगमनाला एकच दिवस बाकी आहे, सगळ्यांनाच घाई आहे, त्याप्रमाणे मलाही घाई होती म्हणून मी जे अवेलेबल आहे त्यामध्ये करायचा प्रयत्न केला. आता फ्रेंड्स आपल्याला दुसरा कॅनव्हास घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण तेच ताट म्हणजे जे आपण आधी घेतलेलं होतं मापासाठी तेच घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही नऊ किंवा दहाचा सर्कल जरी रेडी केलात तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर इथे आपण हा कॅनव्हास कट करून घेतोय आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे ज्याच्या आपण पाकळ्या बनवणार आहोत ते सिंगल पेजवर आपल्याला कट करायचंय. डबल जरी घेतलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण थोडासा वळवण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम होतो म्हणून मी इथे सिंगलच पेज घेतलेला आहे फॅब्रिक. याला आपण आता कट करून घ्यायचंय. व्यवस्थित असं कट झाल्यानंतर याच्याच आपल्याला पाकळ्या सुद्धा कट करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने आपण पाकळ्या सुद्धा ह्याच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता या पाकळ्या आपण स्टिच करून घेणार आहोत.
हे बघा, अशा एकावर एक ठेवायचं आहे आणि वरती आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टेप अगदी बरोबर लक्षात येईल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, प्लीज कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने आम्हाला खूपच आनंद होतो आणि प्रोत्साहन देखील मिळतं नेक्स्ट व्हिडिओसाठी. मागच्या व्हिडिओला तेजस्विनी गडाख म्हणून यांनी खूप छान कमेंट केलेल्या होत्या. ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता आणि अप्रिशिएट देखील केलंय त्याला आणि कमेंट केली एवढी सुंदर, त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. अशाच पद्धतीने आम्हाला सपोर्ट करा फ्रेंड्स. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे साईडनी थोडं थोडं, म्हणजे आपल्याला पलटी करायला सोपं जातं. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण सर्व पानं रेडी करून घेणार आहोत. आता हे बघा, इथे झालेलं आहे आपले सगळे पानं रेडी करून. यावरती फ्रेंड्स मी लेस देखील लावणार आहे, म्हणजे थोडासा गेटअप येईल. त्याआधी मी इथे एक टक्स मारून घेते अशा पद्धतीने, म्हणजे पानांना जो आकार आहे तो आणखीनच सुंदर दिसेल. हा, आता इथे तुम्ही बघा किती छान दिसतंय आता हे पान आपल्याला. आता यावरती आपण लेस लावून घेऊयात, म्हणजे खूप छान असं वाटेल. आता या ज्या पाकळ्या आहेत, आता आपण काय करायचंय, या ज्या ग्रीन पाकळ्या आहेत दोन, त्यांच्यामध्ये आपल्याला हे रेड पान जे आहे ते व्यवस्थित असं ठेवायचं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडून हे स्टिच करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे आत्ताच याला किती सुंदरसा असा लुक आलेला आहे आणि किती छान वाटतंय हे. अशाच पद्धतीने आपल्याला या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. आणि फ्रेंड्स, आता या ज्या पाकळ्या आहेत त्या दोन रेड पाकळ्यांच्या मध्ये ही पाकळी ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही कमळ आपलं तयार होतंय. ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे फ्रेंड्स. आता आपण जे कॅनव्हास घेतलेलं होतं आणि एक जे मेन फॅब्रिक घेतलेलं होतं रेड कलरचं, ते स्टिच करून घ्यायचंय पूर्ण गोलाकार. याला आपण ओपन करण्यासाठी सरळ एक कात्री मारणार आहोत. फक्त कॅनव्हास धरून कात्री मारायची फ्रेंड्स. हे बघा, अशा पद्धतीने फॅब्रिक वेगळं करायचंय आणि फक्त कॅनव्हास धरायचा आहे हा. आणि काळजीपूर्वक करा फ्रेंड्स, नाहीतर उगाच कट व्हायला नको मेन फॅब्रिक. साईडनी कट्स मारून घ्यायचे थोडे थोडे, म्हणजे हे जे फॅब्रिक आपण पलटी करू ते व्यवस्थित होईल. आणि आता हे बघा, ते जे फॅब्रिक आहे ते असं व्यवस्थित असं ह्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि याला आपण स्टिच करून घेणार आहोत साईडनी पूर्णपणे.
हे पहा, आता इथे थोडंसं जाड झालंय फॅब्रिक इथे ना पाकळ्यांमुळे. तुम्ही खूप स्लोली टिप मारती इथे, दोराही तुटतोय सारखा सारखा. आता आपण त्यावरती एक लेस लावून घेऊयात. तर मला इथे कॉइनची लेस अवेलेबल होती, तुम्ही कोणतीही लावू शकता, पण ही कॉइनची लेस आणखीनच सुंदर दिसते इथे. इथे मी आता डबल लेअर लावून घेते. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर याला लुक आलेला आहे. आणि तुम्ही हे घरी केलेले आहेत ना तर त्याचा आनंद तुम्हाला इतका दुप्पट मिळणार आहे आणि तुमचे गणपती बाप्पा देखील तुमच्यावर खूपच खुश होणार आहेत. हे बघा, आता आपली ही लेस लावून झालेली आहे. छानशी असं हे आपलं कमळ जे आहे ते रेडी झालेलं आहे. पण अजूनही याला आपल्याला थोडंसं काम बाकी आहे फ्रेंड्स. आपण याला एक बेल्ट रेडी करणार आहोत. तर त्या बेल्टचं आपण आता माप घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने टेपने आपल्याला हे माप घ्यायचं आहे. साधारणतः इथे बत्तीस ते तेहतीस तेहतीस इंचाची आपल्याला पट्टी काढावी लागणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, खरंचच म्हणजे हे शिवताना सुद्धा मला खरंच सांगू का खूपच आनंद होतोय आणि खूप एक्साइटमेंट होतीये की इतकं सुंदर हे कमळ झालेलं आहे. तुम्ही सिल्कचं फॅब्रिक यूज करा फ्रेंड्स, अजूनच सुंदर दिसेल. अशा पद्धतीने तीन इंच उंचीला आणि लांबीला आपण हे तेहतीस ते चौतीस इंचाचा फॅब्रिक घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला कॅनव्हास देखील कट करायचा आहे आणि तो कॅनव्हास अशा पद्धतीने आतमध्ये ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, बेल्ट रेडी करून घ्यायचा आहे. बेल्ट लावण्यासाठी फ्रेंड्स तुम्ही तिथे टच बटन लावू शकता किंवा हुक वगैरे लावू शकता, टच टच बटन देखील लावू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं शिवून आपलं कमळ जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान.